लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांचं स्मारक पोवई नाका येथे लवकरच साकारलं जाणार. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केलं स्मारकाचं भूमिपूजन. लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांच्या पोवई नाका येथे भव्य स्मारक उभारलं जाणार आहे. या स्मारकाच्या कामाचं भूमिपूजन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सातारा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित बापट, रविराज देसाई, जयराज देसाई, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुनील काटकर, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय बनकर, अण्णा वायदंडे यांची प्रमुख उपस्थिती होते. लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी राज्याच्या हितासाठी दिलेल्या योगदानामुळेच आज त्यांना राज्यात लोकनेत्याची पदवी मिळाली. अशा कर्तबगार नेत्याचे स्मारक साताऱ्यात असावं अशी साऱ्या सातारकरांची मागणी होती. त्याच मागणीच्या जोरावर लोकनेते बाळासाहेब देसाई यांचे नातू आणि राज्याचे राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून अखेर सातारा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या पोवई नाक्यावर लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या स्मारकाला मान्यता मिळवली. जून दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलेल्या बैठकीत सातारा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना स्मारकाबद्दलचा सविस्तर आढावा घेऊन आराखडा तयार करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या होत्या. याबाबत जिल्हा नियोजन कार्यालयाकडे एक कोटी छत्तीस लाख अडतीस हजारांचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निधी उपलब्ध करून देण्यास नुकतीच मान्यता दिली आहे. या प्रकल्पामध्ये आयलँड बांधकाम, लँडस्केपिंग, कारंजे व लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांचे म्युरल्स यांचा समावेश आहे. या स्मारकामुळे शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे.